आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. यंदाच्या खरीप हंगामात राज्यानं 2 कोटी 4 लाख टन उत्पादनाचं लक्ष्य ठेवल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांची माहिती. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारताची बाजू जगभरात मांडण्यासाठी शिष्टमंडळ रवाना व्हायला सुरुवात. छत्तीसगडमधे झालेल्या चकमकीत बसवराजूसह 27 माओवादी ठार, एक जवान शहीद. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि केरळमध्ये येत्या 3-4 दिवसात मान्सून पोचण्याची शक्यता, राज्यात पुढचे 4 दिवस जोरदार पावसाचा अंदाज. यंदाच्या खरीप हंगामात राज्यानं 2 कोटी 4 लाख टन उत्पादनाचं लक्ष्य ठेवल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांनी आज दिली. खरीप हंगामासाठीची पीक आढावा बैठक त्यांच्या उपस्थितीत MUMBAI त झाली. त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. यंदाच्या हंगामासाठी राज्यात आवश्यक बियाणं आणि खतं उपलब्ध आहे, त्याचा तुटवडा पडू दिला जाणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. बोगस बियाण्याचे प्रकार थांबवण्यासाठी ट्रुथफुल बियाण्यांची नोंदणी साथी पोर्टलवर करण्याचा निर्णय घेतला आहे. यंदा राज्यातल्या 70% बियाण्यांची नोंदणी या पोर्टलवर झाली असून पुढच्या वर्षी ते 100% होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यभरात डिजिटल शाळांद्वारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. शेतीविषयी माहिती देणारं महाविस्तार ॲप सरकारनं सुरू केलं आहे. या ॲपद्वारे शेतकऱ्यांना आवश्यक ती सर्व माहिती तसंच यातल्या चॅटबोटद्वारे कोणत्याही प्रश्नाचं उत्तरही मिळेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्य सरकार शेतीमध्ये गुंतवणूक वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, असं त्यांनी सांगितलं.
शेतीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून दरवर्षी 5,000 कोटी रुपये गुंतवणुकीच्या माध्यमातून, हे केवळ मदत म्हणून नाही, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन नाही, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आजच जवळपास 1,000 कोटीचे 1,51,000 शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं यादीला आम्ही मान्यता दिलेली आहे.
नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे हवामान विभागाच्या मदतीनं नैसर्गिक आपत्तींची पूर्वसूचना शेतकऱ्यांना दिली जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे तसंच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यावेळी उपस्थित होते. भारतात सध्या 1.5 लाखाहून अधिक स्टार्टअप्स कार्यरत असून भविष्यात भारत हे जगातलं सर्वोत्तम स्टार्टअप केंद्र बनू शकतं, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते आज MUMBAIT गोरेगाव इथं आयोजित स्टार्टअप कॉन्क्लेव्ह 2025मध्ये बोलत होते. स्टार्टअप उद्योगांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी फिनटेक धोरण तयार करणारं MAHARASHTRA हे पहिलं राज्य असून MUMBAI हे देशात सर्वाधिक निधी प्राप्त करणाऱ्या स्टार्टअपचं हब बनलं आहे, असं त्यांनी सांगितलं.
ऑपरेशन सिंदूरची माहिती सर्व देशांना देण्यासाठी आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद जगासमोर आणण्यासाठी भारतानं आखलेल्या धोरणांतर्गत संयुक्त जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज 5 देशांच्या दौऱ्यावर रवाना झालं. हे शिष्टमंडळ इंडोनेशिया, मलेशिया, कोरिया, जपान आणि सिंगापूरला भेट देतील. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळही आज रवाना होत आहे. हे शिष्टमंडळ संयुक्त अरब अमिराती, काँगो, लायबेरिया आणि सिएरा लिओन या देशांना भेट देईल. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढली जात आहेत. माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं ऑपरेशन सिंदूरचं यश अधोरेखित करण्यासाठी नागपूर शहर CONGRESS नं तिरंगा यात्रा काढली. लातूर जिल्ह्यातही शिवसेनेतर्फे तिरंगा यात्रा काढण्यात आली. CONGRESS च्या जिल्हा समितीतर्फे आज वाशिम इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेत माजी सैनिक सहभागी झाले होते. रायगड जिल्ह्यात पनवेल उरण महाविकास आघाडीनं आज तिरंगा यात्रा काढली. नाशिक जिल्ह्यातही तिरंगा यात्रा काढण्यात आली. त्यावेळी माजी सैनिक विजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
पहलगाम हल्ला हा अगदी अनपेक्षित, भ्याड व डिवचणारा व सर्व नियमांचं उल्लंघन करणारा असा होता. यात दिवंगत आजी व माजी सैनिक होते. सरकारने त्याचा बदला सडेतोड उत्तर देऊन केलेला आहे. त्यांच्या घरात घुसून जो बदला घेतला तो यथोचितच होता.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानला आणि दहशतवाद्यांना धडा शिकवल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष देशभर भारत जिंदाबाद यात्रा काढणार आहे. पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी MUMBI त वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. 22 मे ते 6 जून या काळात ही यात्रा आयोजित केली जाणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. छत्तीसगडच्या नारायणपूर, विजापूर आणि दंतेवाडा भागात सुरक्षा दलांशी 50 तासापेक्षा जास्त काळ चाललेल्या चकमकीत 27 माओवादी ठार झाले. यात कुख्यात माओवादी आणि सीपीआय माओइस्ट या संघटनेचा सरचिटणीस नंबाला केशव राव उर्फ बसवराजू याचाही समावेश आहे. या कारवाईदरम्यान सशस्त्र दलाचा एक जवान शहीद झाला, तर आणखी एक जवान जखमी झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या कारवाईचं कौतुक केलं असून माओवादाचं समूळ उच्चाटन करायला सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ही कारवाई म्हणजे माओवादाचा नायनाट करण्याच्या लढाईतलं महत्त्वाचं पाऊल आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे.
ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्यावर आज पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत संपूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यापूर्वी बंदुकींच्या फैरी झाडून त्यांना मानवंदना देण्यात आली. आज सकाळी त्यांचं पार्थिव आयुका इथं अंत्यदर्शनासाठी ठेवलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्यासह इतर मान्यवरांनी डॉक्टर नारळीकरांचं अंत्यदर्शन घेतलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या राजस्थानातल्या बिकानेर इथून देशातल्या 103 अमृत भारत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन करणार आहेत. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत या रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यात आला असून स्थानिक संस्कृती आणि वारसा अधोरेखित करणारी सजावट इथं केली आहे. यात MAHARASHTRAतल्या 15 तर MUMBAIतल्या चिंचपोकळी, परळ, वडाळा रोड आणि माटुंगा या 4 स्थानकांचा समावेश आहे. 15 महिन्यांच्या कालावधीत 71 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम खर्चून या स्थानकांचा पुनर्विकास केला आहे. क्रिकेट. IPL cricket स्पर्धेत आज MUMBAIतल्या वानखेडे मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता MUMBAI इंडियन्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सशी होणार आहे. या सामन्यावर पावसाचं दाट सावट आहे. दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. हवामान. यंदा मान्सूनचं आगमन वेळेआधीच होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. केरळमध्ये 1 जूनला मान्सून पोचतो, मात्र यावेळी तो 5 दिवस आधीच म्हणजे येत्या 3 ते 4 दिवसात पोचण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे, असं हवामान विभागाचे शास्त्रज्ञ नरेश कुमार यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं. त्यानंतर 3 ते 4 दिवसात तो बंगाल आणि ईशान्येकडे सरकेल, असं ते म्हणाले. दरम्यान MAHARASHTRA, केरळ, गोवा आणि कर्नाटक किनारपट्टीवर जोरदार पाऊस सुरू असून पुढचे 5 ते 6 दिवस अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. MUMBAI शहर, उपनगरासह कोकणात काल वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला असून आणखी 4 दिवस पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. पालघर, ठाणे, MUMBAI जिल्ह्यांना आज आणि उद्यासाठी येलो, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यात आजही बहुतांश भागात पावसाचा जोर आहे. दुपारपासून पावसाची संततधार सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात काल सुरू झालेला पाऊस आजही दिवसभर सुरूच आहे. पावसामुळे झाडं पडल्यानं रस्त्यावर चिखल झाल्यामुळे काही ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली. वीज पुरवठा खंडित होण्याचं सत्र आजही अनेक ठिकाणी सुरूच आहे. लातूर जिल्ह्यातही सलग चौथ्या दिवशी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. पावसामुळे लातूर जिल्ह्यात शेती पिकाचं, विशेष करून कांदा पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. गेल्या 4 दिवसापासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात दमदार पाऊस पडतोय. सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे तापमानातही लक्षणीय घट झाली आहे. या पावसाचा मोठा फटका फळबागांना बसला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. यंदाच्या खरीप हंगामात राज्यानं 2 कोटी 4 लाख टन उत्पादनाचं लक्ष्य ठेवल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांची माहिती. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारताची बाजू जगभरात मांडण्यासाठी शिष्टमंडळं रवाना व्हायला सुरुवात. छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत बसवराजूसह 27 माओवादी ठार, एक जवान शहीद. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार आणि केरळमध्ये येत्या 3-4 दिवसात मान्सून पोचण्याची शक्यता, राज्यात पुढचे 4 दिवस जोरदार पावसाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.